अरे आणतो आला का आणतो? कर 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 बोला मागे. थांब थांब.
दूध प्यायला काय येतंय?
दूध प्यायला येत आहे बे.
दूध प्यायला चाललंय, थोडं पुन्हा येतं.
बरं घेऊन या, घेऊन या त्याला. येतंय येतंय, मी थांबतो जावा. आणतो इकडे बघ, जा करतो घेऊन येतो जा पळ.
नाही.
आपले बंटे राहते, बंटे राहते इथंच ग, बंटे राहते इथं. बरं तू जा पुढं, तू तुला पण इकडे बघ आणट्या, तू पुढं जा, तुझ्या पुढं पळती सगळीजण. जा पुढं, जा पुढं, हा जा पुढं, जा पुढं, तू दमान जा, दमान जा. येत नाही आबा, चल की आबा, चला पळा.
अरे
One two three four start. आबा चल यायला. चला बापू, बापल्या गाज पळायला लागले. चला मी पण आहे तुमच्या मागे, चला. घाम निघूस तर पळायला पाहिजे. मोना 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 कमॉन. आणट्याचा नाद करायला नाही कोणी. आणट्याचा आणट्या कसं पळतंय माझं का ग दिदा. आणट्या दमान पळ पडशील हा. दमान दमान, मी आहे, मी आहे तुझ्या संग, चल मी आहे, मी आहे तुझ्या संग, चल चल मी आहे तुझ्या, मी आहे, चल माझ्या, चला मी आहे तुझ्या मागं. जाऊ दिला पुढं. चला चला आता आबा तळ्या कळत तळ्या गाठायचं. ए ए चुकार तळ्या पाण्या काढायला चल. तळ्या चढ चढायला चांगला असतोय पण ना. चल चल मा तू तू चल ना तर माग गोंडाच घालीन. हा माघारी बोलतोय वीर. चला पाण्या काठाला जाऊन यायचं.
दम भरल्यावर घशात दुखतंय.
हा बरं तू जाऊ, तू तुला सर झाली. चल मोने मोने चल, हा चल. सुकारपणा करते आबा सदान. हा हा झाला का व्यायाम? घरात व्यायाम करून शेवटची स्टेप असते मित्रांनो. बघा सगळीजण मिळून व्यायाम चालू आहे. आबाला सुद्धा ह्या चार दिवसात खांडव्यात आमच्या घेतलाय. हो
मुलीच्या शाळेतला गावातला आवाज येत येतोय.
होय. कसं वाटतंय पाणी आबा?
गणपत एक
हा एक नंबर. घाम निघाला ना लागा तरी तुला.
लगेच कसं पाहत
आणतो कसं वाटतंय तुला?
तू म्हटलं मी
इथंच थांबायचं नको, जाऊया चला, दमा दमा जाय चला.
पप्पा शाळेत जायचं
हा आज नाही, आज सुट्टी घ्यायची चला.
आर प्रार्थना आता.
हा असू दे चला. हा उचलून घेऊ नको, चाललेलं चांगलं असते. चल माझ्या हाताला धर. हा शाबास. काकाला येच नाही बरं का, असं चालायचं. हा आणू माझी हुशार आहे.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक्सरसाइज करत जावा. शी आत्ता आत्ता आम्ही व्हिडिओ चालू केला आहे, पण ह्याच्या अगोदर घरात आमचं हो का, तुम्हाला खोटं वाटत असलं तर माझ्या चेहऱ्याकडे बघा, घाम असल्या थंडीत सुद्धा घाम पडतोय. घरात तर टपा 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 आंघोळ केली अक्षरशः, इतकी एक्सरसाइज असते या.
आबाला पण
तुम्ही पण करत जावा बघा.
आबा आबाला पण घाम निघला होता.
हां, ती सगळीच पोरं आमच्या अंकिता आजारी, काल सर्दी झाली जरा, म्हणून आज काय तिला जास्त केलं नाही, उठवली नाही. पण ही बाकी सगळी पोरं बिरं सगळी आम्ही चार चार स्टेप केलं का यांची एक एक स्टेप तर शंभर, ही बारकं एवढी एवढं आहे, पण एक एक स्टेप तिची पूर्ण करून घेतो आम्ही. शरीर काटक बनतंय आणि गावाकडचं हेच वातावरण आहे. मग गावाकडून नुसतं राहून काय करायचं आहे? उठायचं आठला, आंघोळी मारायची आणि चला कामाला जायचं, असं नको आहे. सहाला साडेपाचला कंपल्सरी उठलंच पाहिजे. साडेपाचला नाही झालं तुमच्या तर सहाला तर उठलं पाहिजे. आणि संध्याकाळी दहा दहाला झोपायचं म्हणजे झोपायचंच, बारा वाजेपर्यंत जागरूक करायची नाही.
बापू
बापू गेलाय पुढं, तो का सगळ्यात पुढे गेलीत बापून तो ती दिसली का घराजवळ टिकली तो का ती, हा दिसली का?
कुठे तिकडं.
गावाकडचं जीवन हेच आहे हो. काय तर त्याचा आपला उपयोग झाला पाहिजे. बघा कसं पळतंय, एक राऊंड मारून सुद्धा त्यात पळण्याची धमक आहे, ती क्वालिटी आहे बघा. एवढं लहान असून तीन वर्ष आत्ताशी पूर्ण झाली तिची, म्हणजे बारा डिसेंबरला तिची पूर्ण होणार, बारा बाराला तिला तीन वर्ष पूर्ण होती ती, तरी सुद्धा ती पळण्याची ही आहे उत्सुकता आहे तिच्यात.
एवढे तीन वर्षाची एवढे असते.
हां, तीन वर्षाची आहे. चाललं पाहिजे, फिरलं पाहिजे. घरात योगासन म्हणा, हनुमान दंड म्हणा, डिप्स पुलअप्स, सगळ्या छातीचा व्यायाम, पोटाचा व्यायाम, डोक्याचा, डोळ्याचा, नाकाचा, तोंडाचा, सगळ्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे. आणि तो आंघोळ करायची आता.
अगं डोळ्याचे असं करायचं
आता आम्ही थोड्याच दिवसांत बघा, आजपर्यंत आम्हाला विहीर नव्हती पवायला, आता थोड्याच दिवसात म्हणजे रविवारी आमचं पाणीपूजन आहे बघा.
नाही बाबा,
आणि रविवार झाल्यानंतर सोमवारपासून आम्ही विहिरीत डायरेक्ट उडी असणार आहे.
नाही मी कसली बाबा.
आमची जी घरात आंघोळ होती आहे ती बंद होणार आहे.
पप्पा, अय पप्पा,
गरम पाण्याची आंघोळ बंद, गार पाण्याची आंघोळ आमची चालू झाली बघा.
पप्पा हाय ना पायऱ्या नाही त्या कसं पुन्हा वर चढायचं?
काय नाही, दाव बांधायचं लिंबाला त्याचं स्वाल बांधून ठेवायचं आणि त्याला धरून वर यायचं.
मला नाही येत.
विहीर गच्चच भरलेली असते. व्यायाम करून डायरेक्ट उडी हाणली त्यात. गावाकडं गावाकडं राहतोय म्हणल्यानंतर गावाकडचा आनंदही घेतलाच पाहिजे. आजपर्यंत आम्हाला विहीर नव्हती आणि तळ्यात पवायचं, तळ्यात तळ्यात सगळं काटण कुठं नाही इथं.
पप्पा पप्पा आधी स्विमिंग पूल मध्ये पवाय शिकायचं.
स्विमिंग पूल नाही, विहिरीत पवायचं असते. तुम्हाला बघा पवाय कसा शिकवतो ह्यांदा. डायरेक्ट केंड बांधून सोडतो आज, बुडत नाही काय नाही, हात पाय पाणी वारायचं असं.
असं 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 मारायचं पाय, असं डुबक्या डुबक्या आणि असं असं आणि डुबक्या मारायच्या.
हा, असं पा पोटाखाली पोटाखाली असं वाढायचं. हा हा, पाय हलवायचं. आक बाहेर आहे की मी काढायला तुम्हाला शिकवतो.
बाहेर कसं यायचं?
ह्या वर्षी तुम्हा तिघींना दिदा मोनान गुडा
ए गुडीला नको यायला.
नाही ना, तिघींना फिर शिकवायचं. बापून आणून राहिली पाहिजे ती.
नाही, मी पुढच्या वर्षी
चला आता इकडे या पोरांनो सगळीजण तुम्ही तीन दोन राऊंड ह्या कणगी ती त्या शिळीपर्यंत डांबाला शिवून यायचं. हे दोन सगळीजण
मला पाठी आमदार केलं भराय.
बापू. हा चला, one two three four start. ढकलायचं नाही एकामेकाला कोणी सुद्धा. त्या डांबाला कुठल्या पण डांबाला शिवून या. हा चला माघारी, चला माघारी, अजून एकदा जायचं. हा चला माघारी. शबास आणू आणू शबास माझी बाय. चल ग बाय, नात करायचं नाही की ह्या आदर्श या पोरीचा जरा. तीन वर्षाचं डमरू आहे पर कसं पळतंय नॉन स्टॉप. याला म्हणते ती गावाकडची पट्टीन वागीन. चल आणू आणू चल, नॉन स्टॉप अजून कुठेही थांबलं नाही. तीन वर्षाची मुलगी सगळ्यात पुढे. चल आणू, लास्ट राऊंड, लास्ट राऊंड. आणू आणू पळ, आली ना मागलं पळ. आणू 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 पळ. शिव चल. बास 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 बास. अजूनही उत्साह आहे हाय बघा अनुजात. ए पडीन पर दमणार नाही पुरीचं माझ्या कर्तृत्व आहे बघा बेलकांड. <laughs> आणू आणू शाबास, thank you दी मला. चल thank you दी. तुझ्यात हीच कायमस्वरूपी जोश आयुष्यभर असाच राहू दे. नाद करती काय म्हणायचं? हा नाद करायचं नाही अनुजा, दमली नाही वाघीन. सगळ्यात लहान पर सगळ्यात मोठ्या पोराबरोबर पळती आहे, तिचं नाव आणू आहे. चला झालं का व्यायाम? हं?
अजून
आता नाही झाला, घरात केला सगळा झाला. तर आता म्हणा हा आणतो इकडे बघ व्यायाम का हो केला की घरात?
मी करायचं
इकडे बघ
नाही, मी केलंच नाही.
तू केला मगाशी उड्या ही कोणी मारली? कोणी मारली उड्या? हा इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे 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 बघ माझ्याकडे. हो इकडे. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.